हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी अर्चना तुमच्यासाठी खस्ता खरमुरेची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि झटपट असे खरमुरे बनतात, खारेदाणे. चला तर आता पटकन त्याची रेसिपी बघूया. इथे मी एक पाव शेंगदाणे घेतलेले आहे. ही खूपच इझी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. त्यासाठी आपण इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी मस्त गरम करून घ्यायचं, पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला आपले शेंगदाणे या पाण्यामध्ये ठेवायचे आहे, टाकायचे आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला ते पाच ते दहा मिनिट असेच ठेवायचे आहे. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे पाच ते दहा मिनिट आणि गॅसचा फ्लेमसुद्धा हाय ठेवायचा आहे, त्या जेणेकरून आपलं पाणी तसंच गरम आणि उकळतं राहील. पाच ते दहा मिनिटासाठी हे पाण्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भिजत ठेवायचे आहे. पाच ते दहा मिनिट झाल्यानंतर आणि थोडे त्याला हलवत राहायचे आहे, वर खाली करत राहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे बाहेर काढायचे आहे. बघा, इथे मस्त असे दहा ते पाच मिनिट मी ठेव पाण्यामध्ये ठेवलेले आहे, गरम उकळत्या पाण्यामध्ये भिजू घातलेले आहे. आता हे प लगेचच मी बाहेर काढणार आहे. इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि छोटं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हे शेंगदाण्यातलं पाणी गाळून घेणार आहे आणि शेंगदाणे हे मी कोरडे करून घेणार आहे. आणि हे शेंगदाणे आपल्याला दोन तास तरी घरातच फॅनखाली सुकवून घ्यायचे आहे, म्हणजे याला पूर्ण ड्राय होऊ द्यायचे आहे. फक्त यातलं पाणी सुकून घ्यायचं आहे, शेंगदाणे वाळवून घ्यायचे नाही आहे आपल्याला. मी परत सांगते, फक्त पाणी सुकवून घ्यायचे आहे, शेंगदाणे कम्प्लिटली वाळवून घ्यायचे नाही आहे. म्हणून हे मी तुम्हाला सावलीत घरातच फॅनखाली दोन तासासाठी सुकवायला सांगत आहे, किंवा हे तुम्ही एका कॉटनच्या सुती कपड्याला पुसूनही घेतले तरी चालेल. तरी मी तुम्हाला एकदा दाखवत आहे की मी कशा पद्धतीने याचं पाणी सुकवून घेतलेलं आहे, कंप्लीट हे वाळवून घेतलेले नाही आहे. बघा, अशा प्रकारे मी फक्त याचं पाणी याला कोरडे केले आहे. हे ओलेच शेंगदाणे आहे, फक्त याला कोरडे करून घेतलेले आहे. एका कपड्यावर मी हे सुकत घातले होते, एका कपड्यावर मी हे फॅनखाली घरातच दोन तासासाठी सुकवले आहे. बघा, हे आतमधून ओलेच आहे. मी इथे तुम्हाला दाखवत आहे एक शेंगदाणा फोडून. बघा, आतमध्ये हे ओलेच आहे. बघा, हे अशा पद्धतीने आहे. ही माझी प्रोसेस व्यवस्थित फॉलो केली तर तुमचे अगदी विकतचे आणल्यासारखे खरमुरे तयार होतील आणि तुम्ही विकतचे खाणार नाही हे तर जास्त तुम्हाला हे घरचे बनवलेले आवडतील.
इथे आपण कढई चांगली गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ हे आपल्याला जास्त प्रमाणात टाकायचं आहे. एक ते दोन वाटी तुम्हाला मीठ घ्यायचं आहे का, जेणेकरून त्या मिठामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, तर ते व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी इथे मीठसुद्धा गरम करून घ्यायचं आहे. व्यवस्थित गरम झाल्यानंतर यावर आपले सुकवलेले शेंगदाणे टाकायचे आहे आपल्याला आणि व्यवस्थित त्याला हलवत राहायचं आहे. शेंगदाणे त्यावर मिठावर टाकून व्यवस्थित आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे आपल्याला अर्धा तास तरी भाजून घ्यायचे आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. त्यामुळे आपले शेंगदाणे मस्त खुसखुशीत होणार आहे आणि ते कडक असे होणार आहे आणि त्याची साल निघेपर्यंत आपल्याला हे भाजत राहायचे आहे. आणि हे होत आले हे केव्हा ओळखायचं, जेव्हा ते फुटायला लागतात त्यातून टचटच असा आवाज येतो तेव्हा समजून जायचं की शेंगदाणे आपले भाजून तयार आहे आणि त्याची साल पण निघायला सुरुवात होते आणि एका शेंगदाण्याला अशी भीक पडते, म्हणजे शेंगदाण्याला असं आतमधून अशी दोन भाग होण्याच्या प्रोसेसला येतात शेंगदाणे, तेव्हा समजून जायचं आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे आणि त्याची इझिली साल निघते आणि ते कडक होतात, तेव्हा समजून जायचं की आपले शेंगदाणे भाजून तयार आहे. तसं मी तुम्हाला इथे दाखवणारच आहे. कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे. हे मीडियम फ्लेमवर आपल्याला अर्धा तास तरी शेंगदाणे हलवत राहायचे आहे. जर आपल्याला अगदी परफेक्ट असे खरमुरे खारेदाणे पाहिजे असतील तर एवढी मेहनत तर घ्यावीच लागेल. कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे. बघा इथे मी हलवत होती, शेंगदाणे माझे ऑलमोस्ट होत आलेले आहे. बघा इथे मी दाखवत आहे माझे शेंगदाणे बनवून तयार आहे. बघा मस्तच असे माझे शेंगदाणे तयार झालेले आहे. याची साल निघते की नाही ते बघून घ्यायचं. साल निघत आली की समजून जायचे आपले शेंगदाणे बनवून भाजून तयार झालेले आहे. इथे बघा मी तुम्हाला दाखवत आहे की माझे शेंगदाणे कसे तयार झालेले आहे. बघा याची इझिली साल निघत आहे. बघा एक शेंगदाणा मी दाखवत आहे तुम्हाला. असे शेंगदाणे हातावर चोळून बघायचे, त्याची साल निघत इझिली साल निघत असली तर समजून जायचं आपला शेंगदाणा भाजून तयार आहे. बघा मस्त जसे आपले खरमुरे तयार झालेले आहे. ही झटपट आणि इझी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मी जसं सांगितलं तसं फॉलो करा. तुमची परफेक्ट शेंगदाणे बनतील आणि तुम्हाला बाहेरून आणून शेंगदाणे खाणं तुम्ही बंद कराल. जबरदस्त असे हे आपले शेंगदाणे बनवून तयार होतात. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपी नक्की आवडेल आणि तुमची परफेक्ट रेसिपी बनली की मला नक्की कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.